नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान मावळच्या वतीने शनिवार दिनांक वीस सप्टेंबर रोजी तळेगाव दाभाडे येथील नाना नानी पार्क येथे संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या संकल्पनेतून सकाळी तळेगाव दाभाडे नगर परिषद शिक्षण मंडळातील शिक्षकांचा गौरव तसेच सायंकाळी गणेशोत्सव मंडळांचा मंगलमूर्ती पुरस्काराने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शिक्षकांच्या गौरव सोहळ्यावेळी नगराध्यक्ष चित्रा जगनाडे, प्रशासन अधिकारी शिल्पा रोडगे, इतिहास व्याख्याते डॉक्टर प्रमोद बोराडे, प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष दाभाडे पाटील, अध्यक्ष दीपक दाभाडे, भाजप प्रांतिक सदस्य ज्योती जाधव, तळेगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस कार्याध्यक्ष विजय काळोखे, माजी नगरसेविका शोभा भेगडे, सुरेश दाभाडे, निलिमा दाभाडे, निर्मला पोटे, निर्मला दाभाडे, रजनी ठाकूर, शोभा परदेसी, लक्ष्मण माने, अनिल फाकटकर आदी उपस्थित होते. तर संध्याकाळच्या मंगलमूर्ती पुरस्कार वितरणावेळी श्रीमंत दगडूशेठ हलवाई ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, आमदार सुनील शेळके यांच्यासह सत्यशील राजे दाभाडे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या तळेगाव शहर महिला अध्यक्षा शैलजा काळोखे, माजी नगरसेवक प्रकाश ओसवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे मावळ तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष दाभाडे, माजी नगराध्यक्ष नाना कारखे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष दीपक दाभाडे, माजी तहसीलदार रामभाऊ माने, समाजभूषण अण्णासाहेब दाभाडे, माजी नगरसेवक निखिल भगत, विशाल दाभाडे, संजय बाविस्कर, सौरभ चिंचवडे, माजी नगरसेविका शोभा भेगडे, रजनी ठाकूर आदींसह प्रतिष्ठानचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना आमदार शेळके यांनी पूर्वीच्या काळी गणेशोत्सवाचे स्वरूप अतिशय वेगळे होते. महिनाभर आधी गणेशोत्सवाची तयारी आम्ही करायचो. वर्गणी गोळा करण्यापासून मंडप उभे करण्यापर्यंत सर्वच कामं आम्ही कार्यकर्ते उत्साहात करायचो. हल्लीच्या गणेशोत्सवात महिला व मुलींचा सहभाग लक्षणीय आहे असे सांगत संतोष दाभाडे यांच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो या शुभेच्छा दिल्या.
त्याचबरोबर आपल्यालाही मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आता वाढदिवसाच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा दिल्या, आता गणरायाच्या चरणी पण प्रार्थना करतो. आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या, संतोष भाऊच्या मनातली सुद्धा गणरायाला इच्छा पूर्ण करू. तुमची काय अडचण आहे? तुम्हाला काय अडचण आहे का? मी जेव्हापासून त्यांची इच्छा पूर्ण म्हणतोय तेव्हापासून माझ्या का मागे लागले मलाच काय कळत नाही. माझ्या मागे लागले तरी चालेल, परंतु त्यांची इच्छा नक्की गणरायाला पूर्ण करो. तुमची पण त्यांच्या मागे उभं राहण्याची इच्छा मनातली पूर्ण हो अशीच प्रार्थना करून जातो.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.
सुनील रासने यांनी सर्व मंडळांचे अभिनंदन केले. गणेश खांडगे यांनी संतोष दाभाडे यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा देताना आवर्जून सामाजिक राजकीय क्षेत्रात अग्रगण्य असणारा प्रत्येकजण हा कुठल्या ना कुठल्या गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता राहिलेला असतो. हाच सर्वसामान्य कार्यकर्ता पुढे जाऊन विविध क्षेत्रात नावलौकिक कमावतो. आम्हीही मंडळात मंडप उभारणे, सतरंजा अंथरणे अशी कामं केल्याची व त्या काळी साजऱ्या होणाऱ्या गणेशोत्सवाच्या आठवणी सांगितल्या. तर जुन्या काळातील गणेशोत्सव व आधुनिक गणेशोत्सव यामध्ये भिन्नता असली तरी तळेगावकरांनी आपली परंपरा व संस्कृती जपल्याचं समाधान प्रकाश ओसवाल यांनी व्यक्त केलं. आपल्या मनोगतात संतोष दाभाडे यांनी आमच्या विनंतीला मान देऊन तळेगाव दाभाडे परिसरातील गणेश मंडळांनी आपल्या गावाची परंपरा जपत आपला इतिहास सांगणारा जिवंत देखाव्यांवर भर दिला, त्याचं समाधान व्यक्त करत सर्व सार्वजनिक मंडळांना शुभेच्छा दिल्या व आगामी काळात दरवर्षी अशा स्पर्धांचं आयोजन करून तरुणांमध्ये उत्साहाचं वातावरण वाढवण्याचं काम आम्ही करू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन सर सेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांकडून करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पैलवान दीपक दाभाडे यांनी केले, तर आभार आनंद दाभाडे यांनी मानले. ॲडव्होकेट विनय दाभाडे यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. या पुरस्कार सोहळ्यात विविध विभागातून डोळसनाथ तालीम मंडळ, राजा शिवछत्रपती मित्रमंडळ, मुरलीधर मित्रमंडळ, आझाद मित्रमंडळ, फ्रेंड्स क्लब ऑफ मित्रमंडळ, श्रीनगरी मित्रमंडळ, अष्टविनायक मित्रमंडळ, भेगडे तालीम मित्रमंडळ, जिजामाता चौक मित्रमंडळ, शेतकरी तरुण मंडळ, शिवकांती मित्रमंडळ, सरसेनापती उमाबाई दाभाडे गणेश मंडळ, राष्ट्रतेज तरुण मंडळ, जय भवानी तरुण मंडळ, जय बजरंग मित्रमंडळ, विशाल मित्रमंडळ, शिवशंकर मित्रमंडळ, वीरचक्र मित्रमंडळ, वरदविनायक मित्रमंडळ, पाच पांडव मित्रमंडळ या मंडळांना पुरस्कार प्रदान करून तळेगाव दाभाडे परिसरातील मानाच्या पाच गणपतींसह सुमारे पंच्याऐंशी मंडळांना याप्रसंगी गौरविण्यात आले. वैयक्तिक विभागात उत्कृष्ट घरगुती देखावा रोहन थोपटे, मंगेश साळुंके, उत्कृष्ट मूर्तिकार दिनेश भिकोले, गोणी दांडेकर पुरस्कार संजय केसकर, धनश्री मीननाथ दाभाडे, काव्यश्री विनय दाभाडे यासह ढोल ताशा लेझिम विभागात सिद्ध गणेश पथक अभि भेगडे, आकाश गरुड, सविता मालकर, राहुल जाधव, समृद्धी आपटे, प्रांजल पांचोली, सिद्धू जाधव यासह डोळसनाथ कॉलनी मित्रमंडळ, चावडी चौक मित्रमंडळ, मावळ गर्जना मित्रमंडळ, शिवराष्ट्र मित्रमंडळ, शिवशक्ती मित्रमंडळ माळवाडी, गुरु आदेश ढोल पथक, मानवंदना ढोलताशा पथक, वज्र ढोलताशा पथक, संताजी प्रतिष्ठान ढोलताशा पथक, डोळसनाथ तालीम मंडळ, सिद्ध गणेश गणेश मंडळ या ढोलताशा पथकांचाही सन्मान करण्यात आला. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.